ओम नमः शिवाय. शिवपुराण कथा क्रमांक 5. नारदांना विष्णूचा उपदेश. श्री गणेशाय नमः. नारद गेल्यावर शिवजींच्या इच्छेनुसार मायाविशारद श्रीहरींनी तत्काळ आपली माया प्रकट केली. त्यांनी नारदांच्या मार्गात 100 योजने विस्तीर्ण वैकुंठाहून रमणीय, अत्यंत अद्भुत आणि मनोहर असे एक नगर निर्माण केले. ते नाना प्रकारच्या वस्तूंनी सुशोभित केले. तेथे शीलनिधी नामक राजा राज्य करीत होता. तो सर्व ऐश्वर्याने संपन्न होता. त्याला एक सुंदर कन्या होती. त्याने तिचे स्वयंवर करण्याचे योजिले होते. त्या नगराची शोभा पाहून नारद मोहित झाले. ते कौतुकाने नगरात प्रवेशले आणि फिरत फिरत राजवाड्यात गेले. त्यांना पाहताच राजा स्वागतासाठी पुढे धावून आला. त्याने साष्टांग प्रणिपात केला. रत्नजडित सिंहासनावर बसवून त्यांचे प्रेमपूर्वक पूजन केले. त्याने आपल्या कन्येला बोलावून घेतले. तिने नारदांना नमस्कार केला. तिचे लावण्य पाहून नारद विस्मित झाले. त्यांनी राजाला विचारले, ही देवकन्येसारखी सुंदर कन्या कोण आहे? राजा म्हणाला, ब्रह्मश्री ही माझी कन्या आहे. हिचे नाव श्रीमती. ही उपवर असून लवकरच स्वयंवर करणार आहे. तिला चांगला वर मिळावा अशी माझी इच्छा आहे. तरी कृपा करून हिला कसा वर प्राप्त होईल ते सांगा. राजकन्येचे रूप आणि लावण्य पाहून नारद मनोमन कामविह्वळ झाले होते. त्यांच्या मनात तिच्या प्राप्तीची इच्छा उत्पन्न झाली, पण त्यांना आपले मनोगत उघड करता येईना. ते म्हणाले, राजा, ही तुझी कन्या सर्व शुभ लक्षणांनी युक्त आणि महाभाग्यवान आहे. तिचा भावी पती सर्व देवांमध्ये श्रेष्ठ, शिवासमान कामदेवाला जिंकणारा, त्रैलोक्यविजयी, महावीर आणि वैभव संपन्न असेल. हे ऐकून राजाला धन्य धन्य वाटले. त्याचा निरोप घेऊन नारद मार्गस्थ झाले. पण शिवमायेने त्यांना इतके मोहित केले की कामवश होऊन ते एकसारखा राजकन्येचाच विचार करू लागले. राजकन्या श्रीमती फार देखणी आहे. तिला मी कसे प्राप्त करू? काहीतरी युक्ती करायलाच हवी. स्त्रियांना बहुधा सुंदरता फार प्रिय असते. माझे सौंदर्य पाहून ती प्रसन्नतेने माझ्या अधीन होऊ शकते, यात काही शंका नाही. नारद त्वरेने विष्णुलोकी गेले व श्रीहरीला नमस्कार करून म्हणाले, भगवान, शिलानिधी राजा धर्मानुगामी असून तुमचा भक्त आहे.
त्याला श्रीमती नामक एक सुंदर कन्या आहे. तिचे डोळे कमळासारखे आहे. तिच्या तोडीची सुंदर कन्या मी त्रैलोक्यात पाहिली नाही. ती माझी पत्नी व्हावी अशी माझी फार इच्छा आहे. राजाने तिच्या स्वयंवराची सिद्धता केली आहे. तिला वरण्यासाठी चारी दिशांनी हजारो राजे व राजपुत्र तेथे आले आहेत. मी तुमचा निस्सीम भक्त आहे, सेवक आहे. तुमच्या इतके सुंदर रूप माझ्याजवळ असल्याशिवाय ती माझ्या गळ्यात वरमाला घालणार नाही, म्हणून मी इथे आलो आहे. तुम्ही मला तुमचे रूप द्या आणि राजकन्या श्रीमती माझी पत्नी होईल असे करा, अशी माझी विनंती आहे. हे ऐकून विष्णूंना हसू आले. ते म्हणाले, तुम्ही माझे प्रिय भक्त आहात. मी तुमचे हितच करीन. आता निशंक मनाने आपल्या इच्छित स्थानी जा. भगवान विष्णूंनी नारदांना आपल्यासारखे मनोहर स्वरूप आणि वानरासारखे मुख दिले. मग ते अंतर्धान पावले. नारदांचा आपल्या आराध्य देवतांवर पूर्ण विश्वास होता. श्रीहरीच्या कृपेने आपल्याला त्यांच्यासारखेच रूप प्राप्त झाले आहे या समजुतीने त्यांना आनंद झाला. कृतकृत्य वाटले. पण भगवंताने आपल्या बाबतीत काय विचित्र लीला केली आहे हे त्यांच्या लक्षात आले नाही. नारद विवाहाच्या उद्देशाने शीलनिधीने उभारलेल्या स्वयंवर मंडपात गेले. तेथील एका आसनावर स्थानापन्न झाले. राजकन्या श्रीमती आपल्यालाच वरमाला घालणार अशी त्यांना खात्री वाटत होती. तेथे उपस्थित असलेल्या सर्वांनाच नारद त्यांच्या नेहमीच्या रूपात दिसत होते. त्यामुळे कोणाच्याही मनात त्यांच्या उपस्थितीबद्दल शंका आली नाही. तेथे दोन रुद्रगण ब्राह्मण वेशात आले होते. नारदांचे रूपपरिवर्तन झालेले आहे हे त्यांच्या लक्षात आले. ते नारदांच्या जवळ येऊन बसले आणि एकमेकांशी वार्तालाप करू लागले. त्यातील एकजण म्हणाला, नारदांची कमाल आहे. जगाला ब्रह्मचर्याचे महत्त्व सांगणारे हे मुनी कामलोलुप होऊन राजकन्येच्या अभिलाषेने येथे येऊन बसले आहेत. आपले स्वरूप विष्णूसारखे असले तरी मुख वानरासारखे भयंकर झालेले आहे, हे त्यांच्या लक्षात कसे आले नाही? त्यांचे संभाषण नारदांना ऐकू येत होते. पण मनामध्ये राजकन्येच्या आगमनाची तीव्र उत्कंठा असल्यामुळे त्यांनी त्या दोघांच्या बोलण्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले. ते तिच्या येण्याची वाट पाहू लागले. काही वेळाने ती सुंदर राजकन्या आपल्या सख्यांसमवेत अंतःपुरातून बाहेर आली. तिच्या हातात सोन्याची सुंदर वरमाला होती. आपल्याला अनुरूप असा वर शोधण्यासाठी ती मंडपातून हिंडू लागली. नारदांपाशी येताच त्यांचे विष्णूसारखे शरीर आणि वानरासारखे मुख पाहून ती अत्यंत विचलित झाली. तोंड फिरवून पुढे निघून गेली. कोणीही योग्य पुरुष दिसत नाही म्हणून ती निराश झाली होती. इतक्यात भगवान विष्णू राजासारखी वेशभूषा करून तेथे आले.
ते फक्त राजकन्येलाच दिसले. त्यांना पाहताच तिचे मुख प्रसन्नतेने फुलले. तिने त्यांच्या गळ्यात वरमाला घातली. तिला घेऊन ते तत्काल अंतर्धान पावले. या घटनेमुळे स्वयंवरासाठी आलेले सर्व राजे व राजकुमार अतिशय नाराज झाले. नारदांची अवस्था काही वेगळी नव्हती. ते खिन्न मनाने बसून होते. तेव्हा विप्रस्वरूपातील रुद्रगण त्यांना उद्देशून म्हणाले, हे नारद, तुम्ही राजकन्येच्या प्राप्तीची व्यर्थ अपेक्षा धरली. येथे येण्यापूर्वी तुम्ही आपले स्वरूप पाहिले असते तर बरे झाले असते. कारण तुमचे शरीर जरी दिव्य दिसत असेल तरी मुख मात्र वानरासारखे आहे. हे ऐकून नारदांना धक्का बसला. त्यांनी आरशात पाहिले. आपला चेहरा वानरासारखा आहे हे पाहून ते रागावले. त्यांनी रुद्रगणांना शाप दिला, तुम्ही माझ्यासारख्या ब्राह्मणाची थट्टा केली आहे. या प्रमाणाबद्दल तुम्ही ब्राह्मण कुळात जन्म घेऊन राक्षस व्हाल. ही शापवाणी ऐकून रुद्रगण उदास झाले. परंतु जे काही घडते ते शिव इच्छेने घडते असा विचार करून ते दोघे शिवस्तुती करत स्वस्थानी गेले. विष्णूंनी आपल्याशी कपट केले ही वस्तुस्थिती नारद सहनच करू शकले नाही. ते क्रोध आवेशाने विष्णुलोकी गेले आणि श्रीहरीची उघड निंदा करू लागले. ते म्हणाले, हे विष्णू, तुम्ही अतिशय दुष्ट आहात, महाकुटील आणि मायावी आहात. पूर्वी तुम्ही मोहिनी रूप धारण करून असुरांशी कपट केले. त्यांना अमृत न देता मदिरा पाजली. त्यावेळी महेश्वर रुद्रदेवांनी दया करून विष प्राशन केले नसते तर तुमची माया त्याच दिवशी संपुष्टात आली असती. भगवान महादेवांनी ब्राह्मणांना सर्वश्रेष्ठ म्हटले आहे. त्यांनी प्रस्थापित केलेले वेदही हेच म्हणतात. त्या ब्राह्मणांशी तुम्ही ज्या प्रकारचे वर्तन केले आहे तसे पुढे कदापि होता कामा नये असे माझे स्पष्ट मत आहे. म्हणूनच मी तुम्हाला असा शाप देतो की तुम्ही एका स्त्रीसाठी मला व्याकुळ केलेत, राजाचे रूप धारण करून मला छळलेत, वानराचे रूप देऊन माझा उपहास केला. या प्रमादाबद्दल तुम्ही मनुष्य योनीत जाल. त्यावेळेस तुम्हाला ही स्त्रीवियोगाचे दुःख सहन करावे लागेल. अज्ञानाने मोहित झालेल्या सामान्य मनुष्यासारखीच तुमची अवस्था होईल आणि वानरांचे सहाय्य घेऊन तुम्हाला कार्यसिद्धीस न्यावे लागेल. अज्ञानाने मोहित झालेल्या नारदांनी श्रीहरींनी शाप दिला. भगवान शिवजींची तशीच इच्छा असेल असे समजून विष्णूंनी त्या शापाचा स्वीकार केला. यानंतर महालीला करणाऱ्या शिवप्रभूंनी आपल्या विश्वमोहिनी मायेला आवरून घेतले. तिच्या प्रभावातून मुक्त होताच नारद पूर्वीप्रमाणे शुद्ध बुद्धीचे झाले.
स्वतःचा आपण आपल्या आराध्य ईश्वराला शाप दिला याचा पश्चाताप होऊन स्वतःची निंदा करू लागले. त्यांनी श्रीहरीचे पाय धरले व काकुळतीने म्हणाले, देवा, मायेने मोहित झाल्यामुळे माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती. म्हणूनच मी कठोर वचनांनी तुमची निंदा केली, तुम्हाला शाप दिला. प्रभू, मला क्षमा करा. तो शाप खोटा करा. मी फार मोठे पाप केले आहे. आता मी नरकातच पडणार. काय करू म्हणजे माझे पातक नाहीसे होईल? मला प्रायश्चित्त सांगा. नारदांची अवस्था पाहून विष्णूंना दया आली. त्यांनी नारदांना प्रेमाने उठवले, त्यांचे सांत्वन केले व म्हणाले, देवर्षी, खेद करू नका. तुम्ही माझे श्रेष्ठ भक्त आहात, म्हणून मी तुमच्या हिताचीच गोष्ट सांगेल. तुम्ही मदाने मोहित होऊन शिव आज्ञेचे पालन केले आहे, त्यांची अवहेलना केली. तो गर्व नष्ट करण्यासाठीच त्यांनी ही सर्व लीला घडवून आणली. तुमच्या अपराधांचे तुम्हाला असे फळ दिले, कारण ते कर्मफलांचे दाता आहेत. आता एकच गोष्ट नीट लक्षात ठेवा, जे काही घडेल ते शिव इच्छेनेच घडेल. हे मुनी, मी तुम्हाला एक सुंदर उपाय सांगतो. तो सुखद आहे, सर्व पापांचा नाश करणारा आहे, भक्तिमुक्तिदायक आहे. तुम्ही सर्व संशयाचा त्याग करून भगवान शंकरांच्या कीर्तीचे गुणगान करा. अनन्य भावाने त्यांच्या शतनाम स्तोत्राचे पठण करा. तुमचे पिताश्री ब्रह्मदेव हे श्रेष्ठ शिवभक्त आहेत. त्यांना वंदन करा. त्यांना जिज्ञासेने वारंवार प्रश्न विचारा. त्यांच्याकडून शिवप्रभूंविषयी जाणून घेण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करा. ते तुम्हाला शिवजींचे श्रेष्ठ महात्म्य सांगतील, शतनाम स्तोत्र हे ऐकवतील. म्हणून तुम्ही आजपासून तत्परतेने शिव आराधना करा. त्यायोगे भगवान शिव प्रसन्न होतील. ते तुम्हाला मुक्ती देतील, तुमचे कल्याण करतील. अशा प्रकारे नारदांना शिवभक्तीचा उपदेश करून भगवान विष्णू अंतर्धान पावले. भगवान श्रीहरी अंतर्धान पावल्यावर मुनिश्रेष्ठ नारद शिवलिंगाचे भक्तिपूर्वक दर्शन करत भूलोकी संचार करू लागले. त्यासमयी दिव्यदर्शी नारदांना पृथ्वीवर शुद्ध चित्ताने हिंडताना पाहून त्यांनी शाप दिलेले दोघे शिवगण त्यांच्या सन्मुख आले. त्यांनी त्याचे पाय धरले व काकुळतीने म्हणाले, हे ब्राह्मण देवता, आम्ही शिवजींचे गण आहोत. राजकुमारी श्रीमतीच्या स्वयंवरामध्ये तुमचे चित्त मायेने मोहित झाले होते, तेव्हा आम्ही तुमची थट्टा केली.
हा आमच्याकडून मोठा अपराध घडला. याबद्दल शिवजींच्या प्रेरणेने तुम्ही आम्हाला शाप दिला. त्यात तुमचा काहीही दोष नाही. त्या समयी गप्प राहणे हेच आमच्या हिताचे होते. म्हणून आम्ही काहीही बोललो नाही. आता आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. आमच्यावर दया करा आणि आम्हाला शापमुक्त करा. त्यांची प्रार्थना ऐकून नारदांना पुन्हा पश्चाताप झाला. ते म्हणाले, हे रुद्रगण, तुम्ही महादेवांचे गण आहात. सर्वांना आदरणीय आहात. त्यावेळी शिवजींच्या इच्छेनेच माझी बुद्धी भ्रष्ट झाली. मोह होऊन मी तुम्हाला शाप दिला. या अपराधाबद्दल तुम्हीच मला क्षमा करा अशी माझी विनंती आहे. माझे शाप वचन कधीच व्यर्थ ठरणार नाही. आता मी काय सांगतो हे लक्षपूर्वक ऐका. तुम्ही मुनिवर्य विश्वऋषींच्या कुळात जन्म घ्याल आणि सर्व ठिकाणी कुंभकर्ण आणि रावण या नावाने प्रसिद्ध व्हाल. राक्षसांचे अधिपती व्हाल. बलवान, वैभव संपन्न, परमप्रतापी, परम शिवभक्त आणि जितेंद्रिय व्हाल. तुम्ही त्रैलोक्यावर राज्य कराल. श्री विष्णू व श्री प्रभू प्रभूंचे दुसरे स्वरूप आहेत. त्यांच्या हातून मृत्यू येऊन तुमचा उद्धार होईल. तुम्ही पुन्हा शिवलोकी जाल. हे ऐकून त्यांना समाधान वाटले. नारदांना वंदन करून ते आपल्या स्थानी परतले. नारदांनाही आनंद झाला. ते अनन्य भावाने शिवध्यान करत मार्गक्रमण करू लागले. पृथ्वीवरील समस्त शिवतीर्थांचे दर्शन घेतल्यावर शिवजींची प्रिय नगरी काशी येथे गेले. विश्वनाथाच्या दर्शनाने त्यांना कृतकृत्य वाटले. त्यांनी विश्वनाथाचे दर्शन घेतले. त्यांची पूजा प्रेमपूर्वक केली. त्यानंतर विष्णू आज्ञेनुसार त्यांनी ब्रह्मलोकी प्रस्थान केले. त्यांनी अत्यंत आदराने ब्रह्मदेवाला नमस्कार केला व म्हणाले, तात, तुम्ही जगाचे पितामह आहात. परब्रह्म परमात्म्याचे स्वरूप यथार्थ जाणतात. तुमच्या कृपेने मी विष्णूचे महात्म्य जाणले, परंतु मला शिवतत्व याविषयी काहीच माहिती नाही. मी त्यांच्या पूजेचा विधी ही जाणत नाही, म्हणून मी तुम्हाला शरण आलो आहे. कृपया मला शिवजींच्या संदर्भातील सर्व वृत्तांत सांगावा अशी माझी विनंती आहे. श्री सांब सदाशिवार्पणमस्तू.